नमस्कार, आज Shubhangi Creationमध्ये ना तुम्हाला मक्याची रेसिपी दाखवणार आहे. आता मके भरपूर आलेले आहेत मार्केटमध्ये. तर हे बघा, हे इथून ना आपण पहिला असं कापून घ्यायचा हा, म्हणजे ही कवर, हे सालं आहेत ना, पटकन निघतात. अशी कापली ना, ही बघा, इथून कट मारली ना की ही वरची आता ऑटोमॅटिक निघतील लगेच. अशी आपण कापून घ्यायची पहिली. हे बरोबर कापलं गेलं नाही, पण व्यवस्थित कापली ना की पटकन निघतात. बघा, आता हा आपण याचे चार भाग करून घेऊया पहिले. हे बघा, हे असं कापून घेतलंय. आणि तुम्हाला जर सर्वच लांब हवे असतील ना तर तुम्ही अगोदर हे उकळवून घ्या, म्हणजे शिजवा तो मका आणि नंतर मग कापा, म्हणजे हे असे तुटणार नाही आपल्याला जर लांब लांब ठेवायचे असतील तर. मी अगोदर हे कापलेत ना, त्याच्यामुळे मग हे असे तुटले. चला आता पुढे उग-, हे आता शिजवून घेऊया. आता मका शिजत आलाय, आता हळद टाकूया आणि मीठ टाकूया. आता एक पाच मिनिटं ठेवून मग गॅस बंद करूया. आता हे गरम झालंय, त्याच्यामध्ये ना गावठी तूप टाकू थोडंसं. आता हे कढई गरम झाली, आता त्याच्यामध्ये टाकूया बटर. बटर आणि हे आता ओरिगॅनो आहे ते, ते टाकूया, चिली फ्लेक्स टाकूया, त्याच्यानंतर तिखट टाकूया. हे थोडं मेल्ट होऊ द्या. मीठ टाकलं आणि तिखट टाकूया. आता आता सगळं मिक्स करूया आणि आता मके टाकूया.
एक नुसतं वाफ येईपर्यंत झाकण ठेवूया जरा. जरा त्या काढूया आपण आणि थोडंसं त्याला उलटापलटी करून घेऊया आणि आता गॅस बंद करूया. आता गॅस बंद करूया. आता बघा मक्याची रेसिपी आपली तयार झाली. आता याच्यावर चाट मसाला टाकूया आणि खायला घेऊया. बघूया कशी झाली ती. आता खायला कोण आले ते बघा पुढे. चला, या वंदनाताई आहेत, त्यांना दिलंय मक्याचं आपला ॲटम खायला.
हं.
तर कसा लागते
हां, छान झालंय. काय काय टाकलं त्याच्यात?
आता व्हिडिओ बघा, म्हणजे ना तुम्हाला कळेल कसं काय काय टाकलंय ते आणि कसं बनवलंय ते. हां, चांगलं लागते ना?
हो, छान.
बघा कसं लागते शुभम,
मस्त एकदम
टेस्ट एकदम मस्त ना?
जबरदस्त.
कशी लागते पण साधारण काय त्याचं काय कशा कशाची लागते बघ.
बटर,
हां
पेरी पेरी मसाला, चाट मसाला,
ठीक आहे, आलं बऱ्यापैकी सांगता आलं तुला, पण मस्त लागते ना वेगळा आयटम जरा.
एक नंबर.
आता ना आपल्याजवळ फुलपाखरू पण आलं आहे, तर आता फुलपाखराला पण आपण व्हिडिओमध्ये घेऊया. योगायोगाने आले बघा, मी दाखवते कसं सुंदर फुलपाखरू आहे ते बघा.